महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
पुणे ते पंढरपूर आषाढी वारी 2024 निमित्त श्री संत ज्ञानेश्वर पालखी मार्गावर संगमवाडी या ठिकाणी बोल महाराष्ट्र माध्यम समूह पत्रकार संघाच्या वतीने यावर्षी देखील पाणी व फराळ वाटप करण्यात आले. पुणे ते पंढरपूर ठिकठिकाणी बोल महाराष्ट्र माध्यम समूहाच्या वतीने छोटे मोठे कार्यक्रम घेण्यात येतात. या वारकऱ्यांच्या पायाखालची धूळ आमच्या कपाळी लागावी व अशीच अखंड सेवा घडावी हाच बोल महाराष्ट्र न्यूजचा उद्देश आहे. यामध्ये विशेष सहकार्य म्हणून बोल महाराष्ट्र न्यूज सहसंपादक सोमनाथ खंडागळे, कार्यकारी संपादक रामलिंग किसन कांबळे, महालक्ष्मी महिला मंडळाचे अध्यक्ष शालनताई लोंढे, संगीताताई भिसे, कविताताई कसबे, पिंपरी चिंचवड संपर्क प्रमुख चंद्रकांत उदगिरे, हवेली तालुका प्रतिनिधी प्रसाद सोनवणे व इतर सर्वांचे मनपूर्वक आभार.
पंढरीची वारी आहे माझे घरी आणि नगरी तीर्थव्रत. म्हणजे पंढरीची वारी केल्यावरती कोणत्याही तीर्थात जाण्याची आवश्यकता नाही. पंढरपूर हे सर्व तीर्थांचे माहेर घर आहे. अशा आषाढी वारीनिमित्त वारकरी वर्षभर आतुर असतात. आषाढी वारी म्हणजे महाराष्ट्रात सण उत्सव म्हणून साजरा केला जातो. पुणे या ठिकाणाहून संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने होताना दिसत आहे. या प्रस्थानात वारकरी विठ्ठल माझी माय, विठ्ठल माझा बाप असं म्हणत टाळ घोषाच्या मृदुंगाच्या तालावर नाचत पंढरपूरला निघालेले आहे. अशा वेळी महाराष्ट्रात विविध ठिकाणी आषाढी वारीचं मोठ्या उत्साहानं स्वागत केलं जातं. आज निघालेले वारकरी यांचं पुणेकरांनी उत्साहात स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे बोल महाराष्ट्र माध्यम समूह आणि आमचे सर्व सहकारी देखील या वारीचं मोठ्या उत्साहानं स्वागत करतात. या सर्व वारकऱ्यांची वारी सुखकर व्हावी एवढीच या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाया पडा, इथनं लांबनं पाया पडतो.